नमस्कार, आज आपण बघणार आहोत अंड्याचा रस्सा. त्यासाठी मी इथं आधीच अंडी उकडायला टाकलेली आहेत. अंडी उकडत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. अंडी आता आपली उकडून तयार आहेत, ती थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. अंड्याच्या रश्श्याला लागणारा मसाला मी इथं घेतला आहे. खोबरं, भाजलेले तीळ, जिरे, कोथिंबीर, आलं, आल्याचा तुकडा, लसूणच्या 4-5 पाकळ्या. हे आता मी मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे. हा आता रश्श्यासाठी लागणारा मी मसाला तयार करून घेतला आहे, एकदम बारीक करायचा. आता आपण पुढची तयारी करू. मी ते मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक कापून घेतले आहेत आणि गॅस लावून इथं मी एका पातेल्यात तेल ओतून घेतले आहे. हा आता कांदा आपण तेल गरम झालं की भाजून घेऊ. इथं तेल चांगलं कडकडीत गरम झालं आहे. आता आपण हा कांदा याच्यात भाजून घेऊ. सोनेरी रंगावर एकदम कांदा भाजून घ्यायचा मध्यम गॅसवर. कांदा आपला छान भाजून झाला आहे. त्यात आता आपण हा मसाला टाकूया. मी तर रुचिराची बेडगी मिरची पावडर, धना पावडर आणि घरगुती मसाला घेतला आहे, तो आता याच्यात टाकूया. आणि हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण मिक्स करून घेऊया, चांगलं भाजून घेऊया. थोडंसं पाणी घालून मी हा मसाला चांगला भाजून घेणार आहे तेल सुटेपर्यंत. यातच मी आता हे कच्चं अंडं एक फोडून टाकणार आहे यात. हे अंडं असं फोडून टाकलं यात, चांगलं असं फेटून घ्यायचं यात मसाल्यातच, छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि अजून थोडा वेळ 2 मिनटं असंच हे हलवत राहायचं, चांगलं फ्राय होऊ द्यायचं, असं भाजून घ्यायचं. आपल्या रश्श्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. मी मगाशी मीठ टाकलं नव्हतं म्हणून आता चवीपुरतं मीठ टाकते. आणि ही उकडून घेतलेली अंडी आता मी याच्यातच टाकणार आहे.
ही अंडी अशी मी यात घालून घेतली सगळं. छान असा 5 मिनटं उकळून घ्यायचा. छान आता हा रस्सा शिजला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते वरून. फक्त 2 मिनटं शिजवायचं आणि गॅस बंद करायचा. मी आता गॅस बंद केला. खाण्यासाठी तयार आहे आपला अंड्याचा रस्सा. कट पण बघा किती छान आला आहे. तर इथं आपला रस्सा तयार झाला.